अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उंबऱ्यावर हळदीचं लेपन कसं करावं. तर शक्यतो बघा कसं असतं ना, कुठलाही सण असू दे किंवा कुठलाही स्पेशल दिव दिवस असू दे, आपल्याला उपवास असो किंवा काही असो, तर त्यावेळेस आपल्याला हळदीचं लेपन करणं खरंच गरजेचं असतं, कारण त्याच्याने पॉझिटिव्हिटी येते. तर प चला मी तुम्हाला सांगते की मी काय काय घेतलंय, बाकीच्या गोष्टी आपण गप्पा नंतर मारूया. तर इथे ना मी वाईवरनं हळदी आणली होती, तर ती हळदी जी आहे ती मी लेपणाला वापरते. ती वेगळी हळदी म्हणजे ती लेपणासाठी किंवा देवाच्या कार्यासाठी वेगळीच ठेवलेली आहे. तर ती मी थोडासा चमचा, अर्धा चमच्याच्या जवळपास ती हळद घेतली होती. आणि त्यानंतर तुम्ही जी डब्बी बघताय तिथे पिवळी डब्बी, ते आहे केशरयुक्त चंदन. ते केशरयुक्त चंदन मी इस्कॉन मंदिरातनं आणलं होतं. इस्कॉन मंदिरातनं ते केशरयुक्त चंदन आणलं होतं, तर ते त्याच्याबरोबर घेतलं होतं. तर त्या चंदनाने काय होतं, रंग खूप छान येतो आणि सुगंधही खूप सुंदर येतो. त्यामुळे मी ते केशरयुक्त चंदन हळदीच्या लेपणामध्ये घेते. त्यानंतर आपल्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र घालायचं आणि त्याचबरोबर गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल, दोन्हीपैकी कोणतंही एक गुलाबजल असलं तरीही चालेल, तर तेही तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता. आणि एक प्रॉपर कन्सिस्टन्सी करायची आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. खूप घट्ट असलं ना तर ते व्यवस्थित उंबऱ्यावर लागत नाही, असं ड्राय ड्राय होतं. त्यामुळे थोडीशी कन्सिस्टन्सी अशी ठेवा पातळ की ते व्यवस्थित उंबऱ्यावर लागू शकेल. तर मी हे बनवून घेतलं, तुम्हाला थोडंसं पातळच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी हे बनवून घेतलं आणि त्यानंतर मी उंबऱ्यावर ते अशा पद्धतीने टाकलं. तर तुम्ही बघू शकता पिवळा आणि केशरी असा रंग तुम्हाला दिसतोय, पण हे लाईट व्यवस्थित नव्हती. मी बॅक कॅमेराने शूट केलं, माझा बॅक कॅमेरा एवढा नीट नाहीये, पण फ्रंट कॅमेराने खूप छान येतात. तर मी तुम्हाला फ्रंट कॅमेराने पण सांग दाखवते की कशा पद्धतीने माझं हळदीचं लेपन व्यवस्थित झालेलं आहे. तर आज होता शुक्रवार आणि माझं होतं वैभवलक्ष्मी चं व्रत. आणि वैभवलक्ष्मीचं व्रत म्हणजेच लक्ष्मी आगमनासाठी आपण जे काही करू, उंबऱ्यावरची पूजा, दारातली आपली मुख्य दरवाजावरची पूजा, जे काही आपण करणार आहोत ते मनोभावे आणि अगदी मनापासून जर का केलं ना तर लक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होते. आणि आपलं मुख्य दरवाजा जर का सुसज्जित असेल तर लक्ष्मी मातेला अशा घरात नक्कीच यायला आवडतं. आणि तुम्हाला मी सांगते, जोपर्यंत माझी पूजा होत होती तोपर्यंत मी दार तसंही उघडं ठेवलं होतं. संध्याकाळी जेव्हा मी पूजा वाचली, म्हणजे पोथी वाचली, तोपर्यंत दार मी तसंच उघडं ठेवलं होतं. म्हणजे आपण ते दार बंद करायचंच नाही. आणि तोपर्यंत देवीला आपण तिच्या आगमनासाठी, तिची तयारीसाठी आपण हे हळदीचं लेपन वगैरे करतो. तर हळदीचं लेपन करणं खूप शुभ असतं, कारण देवांना पण हे खूप आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, आधीच्या घरांमध्ये कसं होतं, सारवासावर व्हायची, त्यामुळे तेव्हा हळदीचं लेपन, शेणाने सारणं, शेणाने सारणंसुद्धा म्हणजे पंचगव्यच आहे ते, त्यामुळे त्याच्यासारखं सुद्धा शुभ नाही. त्यामुळेच आधीचे लोक शेणाने सारवायचे. कुठलाही सण असू दे, कुठलाही छानसा दिवस असू दे, लोक शेणाने त्यांचे घरं साज सारवायचे. कारण कसं असतं ना, जे पंचगव्य आहे म्हणजे गोमाता, गोमातेचा आपल्या सांस्कृतिक गोष्टीवर, आपल्या धार्मिक आध्यात्मिक गोष्टींवर इतका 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 महत्व इतकं महत्त्व आणि इतका म्हणजे आपण म्हणतो ना पॉझिटिव्हिटीने भरलेलं आहे की आपण म्हणतो की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे, त्यामुळे गोमातेला आपण जास्ती प्राधान्य देतो. अशाच पद्धतीने तुम्हाला बघा जर का भेटलं तर तुम्ही हळदी लेपन करू शकता. त्यामुळे तुम्हाला त्याच्यात गोमूत्र टाकायचं आहे, कारण गोमूत्र सुद्धा हे पंचगव्यातलाच भाग आहे आणि त्यांनी तुमच्या उंबऱ्यावर एक पॉझिटिव्हिटी वाईब्स निर्माण होतात, एक खूप छान वाईब्स निर्माण होतात निर्माण होतात. इवन बघा तुम्ही जरी माता लक्ष्मी म्हणजे आपल्याला तर ती दिसत नाही येताना, ती आपल्या घरात येते, पण बघा एखादा व्यक्ती जरी तुमच्या घरी आला तर तो किती आनंदित होईल, तो किती त्याला किती छान वाटेल की ह्यांचा मुख्य दरवाजा किती सुंदर आहे, किती छान आहे. आणि त्याला खरंच वाटलं नाही, जेव्हा त्याला स्वतःला जर का असं करायची इच्छा होईल तर तो स्वतः सुद्धा करेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगते, आपल्याला आपलं जेवढं दार सुसज्जित आणि छान ठेवता येईल ना तेवढं नक्कीच ठेवायचा ठेवायचा प्रयत्न करत जा. कारण काय होतं, संध्याकाळची वेळ, सकाळची वेळ, पहाटेची वेळ जी असते ती वेळ खरंच खूप महत्त्वाची असते. कारण त्यावेळेस आपण म्हणतो भगवान विष्णू, महालक्ष्मी ह्यांच्या आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस आपण जर का असंच आपलं दार, आपलं मुख्य दरवाजा असा सुसज्जित ठेवला तर त्यांनी आपल्याला खरंच खूप फायदे होतात. आपल्याला ते दिसत नाही, कळून येत नाही, पण त्याचा खरंच खूप फायदा होतो. तर मी व्यवस्थित हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर थोडंफार जे आहे ते चांदीचे जे माझे पावलं आहेत त्या पावलांवर थोडंसं हळद होती, तर मी कपड्यांनी कपड्यांनी परत ते सुद्धा पुसून घेतलं, कारण ते हळदीचे पा हळदीनी ते पिवळं पिवळं होतं, मग ते व्यवस्थित परत पुसून घेतलं आणि ते छान दिसतं. वाळून जा गेल्यावर तुम्हाला रांगोळी काढल्याचा फोटो तुम्ही बघितला असेल सुरुवातीला, नंतर सुद्धा शेवटी बघाल. तुम्हाला सांगते इतकं सुंदर ते जेव्हा कोरडं झालं, जेव्हा ते ड्राय झालं, म्हणजे व्यवस्थित जेव्हा सगळं वाळलं, तेव्हा तो उंबरा आणि ते रांगोळी बरोबर सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर दिसत होत्या, इतक्या छान दिसत होत्या की मला खरंच खूप असं वाटलं की ते दारातच व्यवस्थित म्हणजे ना त्याला बघतच राहावं, त्याच्याकडे बघतच राहावं असं वाटत होतं. तर शक्यतो तुम्हाला बघा हळदीच्या लेपनाच्या वेळेस तुम्हाला उंबऱ्याची तर पूजा करायचीच आहे. उंबऱ्याची पूजा वगैरे करण्याच्या आधी जसं तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला हळदीचं लेपन वगैरे झाल्यावर रांगोळी काढायची आहे. व्यवस्थित रांगोळी तुम्ही व्यवस्थित छान रंग वापरू शकता. तुमच्याकडे रांगोळी नसेल तर तुम्ही पांढरी रांगोळी किंवा हळदी कुंकूनी सुद्धा तिथे थोडंसं पूजा केल्यासारखं करू शकता. रांगोळी सहसा सगळ्यांकडे असते. रंग नसतील तर तुम्ही पांढरी रांगोळी आणि त्यावर हळदी कुंकू सुद्धा वाहू शकता, तेही सा-, चालेल, त्यामध्ये काही हरकत नाहीये. आणि आता दिवाळीमुळे तर सगळ्यांकडे रंग असतीलच. आणि आजकाल काय झालंय ना, वर्षभर वर्षभर आपल्याला रंग हे मिळतातच, कुठेही कधीही मिळतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, जेव्हा आपण अशा पद्धतीने घराबाहेर किंवा दारासमोर अशी रांगोळी काढतो ना, तेव्हा आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर का लक्ष्मी माता आपल्या घरात येणार नाही, का ती तिचं आगमन आपल्या घरात करणार नाही? त्यामुळे नक्कीच कुठलाही सण असू द्या, कुठल्याही गोष्टी असू द्या, तुम्हाला सांगते गुरुवारचा उपास, शुक्रवारचा उपास, चतुर्थी, एकादशी काहीही असेल त्या दिवशी आज खरंच इतका छान योग होता ना. आज होती प्रबोधिनी एकादशी, म्हणजेच विष्णू भगवानांची आपल्याला पूजा करायची असते त्या दिवशी. आणि त्याचबरोबर आज होता शुक्रवार आणि मी केला होता वैभवलक्ष्मी व्रत. तर त्यामुळे आज दोघांची पूजा माझ्याकडनं झाली. म्हणजे बघू शकता तुम्ही की, अ, अ, आज मी महालक्ष्मी मातेचा व्रत पण केलं आणि, अ, आज एकादशी आहे, तर एकादशीसारखा व्रत मी केला आणि त्यामुळे एकादशीसुद्धा माझ्याकडनं घडली आणि, अ, खरंच खूप छान झालं, खरंच खूप मला मस्त वाटलं. अ, अ, व्यंकटेश स्तोत्र, अ, स-, आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विष्णू भगवानांची सुद्धा सेवा करायच्या असतात. अ, त्यानंतर तुम्हाला सांगते, अ, व्यंक-, अ, अ, जी नामावली आहे, अ, स-, स-, विष्णू सहस्त्रनाम, ते स-, ते सुद्धा मी म्हण-, म्हणले आणि, अं, खरंच मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. स्वामींची सेवा केली आणि सगळ्या गोष्टी झाल्या. तर तुम्ही बघू शकता आता हे, अ, जी हळदीचं लेपन केलं होतं मी जे उंबऱ्यावर, ते प्रॉपर असं ड्राय झालं होतं. आणि त्यानंतर जेव्हा मी पूर्णपणे रांगोळी काढली, सगळं काढलं, त्यानंतर ते इतकं छान वाटत होतं, इतकं सुंदर वाटत होतं ना की असं त्याच्याकडे बघतच राहावं असं वाटत होतं. तरी मी थोडक्यात कलर्समध्ये रांगोळी काढली जे माझ्याकडे अवेलेबल होते तेवढ्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला आता सगळं एवढं आपण पूजा, आपण सगळं एवढं लेपन केलं आहे, रांगोळी काढली आहे, तर पूजा करायची आहे आपल्याला त्याची. तर आपल्याला उंबऱ्याची पूजा करायची, आपल्याला दाराची पूजा करायची आहे. तर मी दिवा, दिवे लावले, दोन्ही बाजूला, अं, पणत्या लावल्या, अ, आणि मध्यभागी सुद्धा उदबत्ती, अ, ओवाळली, धूप ओवाळला आणि एक छोटीशी पंतीसुद्धा दारासमोर एक पाच ते दहा मिनटं ठेवली आणि त्यानंतर ती साईडला नंतर थोड्या वेळाने ठेवून दिली. कारण आपण कसं आता लहान मुलं आहेत माझे, येत जात राहतात, तर त्यामुळे ते लागू नये म्हणून. तर अशा पद्धतीने मी हळदीचं लेपन आणि उंबऱ्याची पूजा केली आणि, अम, त्यानंतर फुलं वगैरे वगैरे वाहिले. तर, अ, अशा पद्धतीने आपण हळदीचं लेपन नक्कीच करू शकतो. तर तुम्हाला हे कसं वाटलं आणि तुम्हाला हे आवडलं का हे मला नक्कीच सांगा. तोपर्यंत अशीच काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.